तर आता मी परत एकदा माझं आवरून घेतलंय. तुम्ही म्हणत असं नाही का ड्रेस चेंज केला, तर जीन्स घातलेली होती आणि रात्रीचा प्रवास करायचा, जीन्सनी ना खूप त्रास होतो आणि श्रावूला पण मांडीवर घ्यावं लागतं. तर म्हटलं आपला साधा ड्रेस घालूया आणि जो सकाळी घातला होता तो ड्रेस पूर्ण श्रावणी ओला करून टाकला बाथरूममध्ये, सो तो तर घालता येत नाही. तर अजून एक आणला होता ऑप्शन, तो घातलाय आता. आता माझं आवरलंय, त्यांचा पण कॉल आला आहे, ते दहा पंधरा मिनिटामध्ये येऊन जातील. आणि श्राव उठली का मग आम्ही लगेच निघू. हे बघा किती गोड झोपलंय माझं बाळ. तुम्ही गेले नव्हते का त्याच्याकडं?
तर आवरून का हं?
त्याच्याकडे गेले नाही का?
जायचं ना, तो येऊ राहिला पाच दहा मिनिटात. कुठं निश्चय झाला सांगितलं असेल चला.
ह्याच ड्रेसवर येणार आहे का?
हा मग काय ते कसं ड्रेस चेंज करून काय तिकडे गेलो ना.
तर फायनली आमच्या श्राव उठला आहे, तिचं आवरलंय, माझं आवरलंय, ते पण आले आणि आता आम्ही चाललोय. मी बाकीच्या बॅग नेऊन ठेवल्या आहे, एवढी एकच बॅग आहे आणि श्रावचं ब्लँकेट आहे, तिला न्यायचंय. तर चला आता जाऊया, बघू पुढे काय काय होतंय. आम्ही आता इथून निघतोय.
काय नाही करणार असं. चल नंतर येऊ. चल येतो.
हा यांचा ज्युनियर, त्याने कालपासून आम्हाला खूप हेल्प केली आणि आता आम्ही इथून निघालोय. ही माझ्या नंदुबाईची छोटीशी बाळ, काय नाव आहे तुझं? माऊ. माऊ आहे किती बाई. नंदेच्या घरी पोहोचायला आम्हाला बराच उशीर झाला, जवळजवळ साडेआठ वाजले होते. पण इथं आले आले मस्त जेवण तयार होतं, जेवण वगैरे केलं. त्यांनी मला इतकी छान साडी आणली ना, मी ड्रेस घातलेला त्यामुळे साडी तर नाही घातली मी, पण नेक्स्ट टाईम घातल्यावरती तुम्हाला दाखवन. आणि श्रावला पण किती क्यूट ड्रेस घेतला आहे बघा. आता हे बोलले ह्या दोघींना आहे तर मला काही नाही का, मग त्यांच्यासाठी पण टोपी उपरणं दिलं. आणि त्यानंतर आम्ही त्यांच्या साईटवर गेलो, त्यांच्या घराचं काम चालू आहे. आता थोडंसं काम बाकी आहे, आम्ही थोडंसं बाहेरूनच बघितलं, आतमध्ये थोडासा अंधार होता आणि आम्हाला जायला पण उशीर झाला होता.
तुम्हाला वरती बांधतो का?
तर पुढच्या वेळेस आल्यावर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये घर दाखवेल.
कालांतराने बांधते जशी गरज पडेल तसं आता.
काय पुढचं माहीत नाही.
ठीक आहे, निवांत.
पण दोघं पुजारी या.
मग येणारच नाही, येईन का म्हणजे तुम्ही सांगितलं नाही.
नाही तर काय अक्का येईन आणि अण्णा येईन, ते त्यांच्या पद्धतीने.
नाही
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की नंदेच्या मुलीनी श्रावूच्या खिशामध्ये एक चिठ्ठी टाकली होती आणि ती तिला सांगत होती की ही चिठ्ठी ना घरी गेल्यानंतर तुझ्या मामाला दाखव. तर श्रावू पण हा म्हणत होती. त्यानंतर आम्ही ती उचकून बघितली तर त्यामध्ये लिहिलं होतं thank you श्रावू. तर इतकं छान वाटलं ना की लहान मुलं पण त्यांच्या पद्धतीने होईल ते करत असतात. तर रात्री आम्ही तिथून निघलो होतो अकरा वाजता आणि आम्हाला घरी पोहोचायला जवळजवळ अडीच वाजले होते. तर रात्री काही मी बॅग वगैरे खाली घेतल्या नाही आणि त्यानंतर मग सकाळी सहा वाजता उठून म्हटलं चला आपल्या बॅग खाली घेऊयात, कारण की आत्ता यांना बाबरीला जायचं, यांच्या भावांचं सगळं आवरलेलं आहे, हे हे आणि यांचे भाऊ जाणार आहेत, तर त्यासाठीच मी बॅग घ्यायला आले होते. आणि इथं बघितलं तर इतके छान फुलं पडलेले होते ना जमिनीवरती, आणि त्यातल्या त्यात मला फुलं एवढी आवडतात आणि घरचे फुलं म्हटल्यावर तर काही विचारूच नका. वास तर इतका छान येत होता. आम्ही रात्री आलो ना तेव्हाच इतका सुंदर वास सुटलेला होता, त्यामुळं मग सकाळी सकाळी जाऊन बघितलं आणि मस्त असे फुलं गोळा केलेत. आता बॅग राहिल्या बाजूला आणि इकडं फुलं गोळा करून घरी चालले मी.
तर तुम्हाला इथं मस्त असं सजवलेलं दिसत असेल, ते कशासाठी ते सांगते तुम्हाला आधी. तर यांच्या दोघांच्या मागे मंदिरं दिसत आहेत ना दोन, त्यातलं जे राईट साईडचं मंदिर आहे ना ते महादेवाचं मंदिर आहे आणि त्यातला नंदी आणि पिंड आम्हाला दोन्ही पण चेंज करायचं होतं. बऱ्याच दिवसापासून चालू होतं की ते चेंज करायचं, पण काही योग येत नव्हता आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये सगळ्यांनी मनावर घेतलं आहे आणि हा योग घडून आलाय. तर उद्या प्राणप्रतिष्ठा करायची आहे, त्यासाठी महादेवाची पिंड आणि नंदी दोन्ही पण राहुरीमध्ये बनवायला टाकलेले होते. ते बनवून आज घरी आणले आणि माझे मिस्टर आणि त्यांचे जे बाकीचे भाऊ आहेत ते गेलेले आहेत बाबीरला, तिथून देव आणायचा असतो तर ते देव आणायला गेलेले आहेत. आणि मग इथं महादेवाची पिंड आणि नंदी उतरून घेत आहेत. याच्यानंतर इथं त्याची पूजा करायची आणि उद्या मग प्राणप्रतिष्ठा करून महादेवाच्या मंदिरात बसवायचे आहेत. तसं तर उद्या खूप मोठा कार्यक्रम आहे, पण आम्हाला काही राहणं पॉसिबल नाही. उद्या यांना ऑफिस आहे, यांना काही सुट्टी भेटत नाही. सुट्टी जर भेटली असती तर मग आम्ही थांबलो असतो एक दिवस आणखी. तर उद्या सकाळी आम्ही लवकरच जाणार आहे आणि आज हे देवावरून किती वाजता येतात याच्यावरती डिपेंड आहे. ते जर रात्री लवकर आले तर मग आम्ही मे बी रात्री पण जाऊ शकतो, किंवा मग ते जर लेट झाले ना रात्री तर मग आम्ही पहाटे उठून जाणार आहे. बघू आता कसं होतंय. तर पिंड आणि नंदी छान असं खाली घेतलंय आणि हे बघा याची साईज बरीच मोठी आमच्या पहिल्या मंदिरामध्ये होती ती होती, पण याच्यापेक्षा थोडीशी कमी साईज होती. तर आत्ताची मूर्ती आणि पिंड तशा तर सगळेच छान असतात, पण ही पण इतकी सुंदर आहे ना की बस. तर इथं पूजा करायला खूप छान वाटत होतं. आता माझ्या जाऊबाईंनी पूजा केली, त्यानंतर मी पूजा करते. आणि आज नेमकं आमच्या जवळचं लग्न आहे, तर आमच्या वस्तीवरचे जवळजवळ नव्वद टक्के लोक तर लग्नालाच गेलेले. जे काही बाकीचे होते ते काही माझे समजा दीर आहेत सगळे, ते बाबीरला गेलेले. जे दोघं तिघं होते ते ही पिंड आणायला गेलेले होते राहुरीला. आज सगळेच जण कामं आवरून घेऊ राहिले, उद्या कार्यक्रम आहे म्हणून सगळ्यांच्या त्याच तयाऱ्या चालू आहेत की उद्यासाठी निवांत राहायचं, आज जे काही कामं असतील ते आवरून घ्यायचे, त्यासाठी सगळे बाकीचे आहेत ते कामं करत होते. आणि दुसरी गोष्ट अशी की सकाळी मम्मी पप्पाचा कॉल आला होता की मी आम्ही संध्या आम्ही संध्याकाळी तुम्हाला भेटायला येऊ म्हणून, पण त्यानंतर आत्ता परत पाच मिनिटापूर्वी कॉल आला की संध्याकाळी नाही येत, आम्ही आत्ताच येऊन जातो. त्यांच्या घरी पण खडीच्या गाड्या येणार होत्या, त्यांच्या पण घराचं काम चालू आहे, तुम्हाला माहिती आहे ना. तर त्याच गाड्या वगैरे येतात आणि ते लोक पण असतात कामाला, त्यामुळे मग त्यांना पण टाईम भेटत नाही यायला. पण श्रावूला भेटायचं होतं त्यांना, सो ते पण येणार आहे थोड्या वेळाने. म्हटलं चला इथली पूजा झाली की मग तिकडे जाऊयात आपण. आणि श्रावा तर झोपलेली आहे, बाकीचं काही सगळं काही निवांत चालू आहे. घरचं काम पण आवरलं होतं आणि रात्री जवळजवळ अडीच वाजेपर्यंत आम्ही ट्रॅव्हलच करत होतो, त्यामुळे झोप पण झालेली नव्हती. आज थोडंसं आळसल्यासारखं वाटतंय, म्हटलं होतं दुपारी झोपन, पण गप्पा मारण्याच्या नादात झोपेचं पण विसरून गेले मी. आता चला पुढं दाखवते तुम्हाला मम्मी पप्पांना ते आल्यानंतर काय काय होतंय. तिकडनं पूजा करून आलो तोपर्यंत घरी पप्पा मम्मी पण आलेले आहेत. आता काय आणलं ग श्रावा? खाऊ आणलाय?
आ, माझ्या
आजी देणार आहे फोडून घे.
दे ना, दे ना.
मी देते हा.
आणि तुला काय आणलं बाई? तुला काय खाऊ आणलं बाबांनी?
लाडू
कुठे बाबांनी काय खाऊ आणला?
लाडू म्हण बरं लाडू.
लाडू. आणि आईला काय आणलं? भेल, लाडू.
दाखव लाडू दाखव.
श्रावाचा बाबांचा फोन आला की लगेच चालू होतं, बाबा लालू बाबा लालू. तिला प्रॉपर लाडू नाही म्हणता येत, पण ती लालू म्हणती. आणि त्यांच्या तेच लक्षात की श्रावाला लाडू पाहिजे म्हणून ते लाडू घेऊन आले. आणि तिला प्रॉपर माहीत पण नाही की लाडू कशाला म्हणतात. आणि आज पहिल्यांदा तिने लाडू खाऊन बघितले.
मला दे ना, मला दे ना, दे ना, दे ना, देते दे, नाही दे. अरे एवढा कसं थांबते तू?
अक्का अण्णा लग्नावरून येताना श्रावसाठी तीन फुगे घेऊन आले होते, पण गाडीवर आणताना त्यांच्याकडून दोन फुगे फुटले आणि एक फुगा बऱ्यापैकी घरी आलेला होता. तो बघूनच श्राव इतकी जाम खुश झालेली होती, बस तो खे बघूनच खेळत होती. आणि त्यानंतर माझे मम्मी पप्पा निघले, मग काय तिला समजलं बाबा निघालेत म्हटलं लगेच बाबाच्या गळ्यात जाऊन पडली. आणि आता तिला पक्कं समजलेलं आहे कुणीतरी बाहेर जायचं असल्यावरती त्याच्या मागं लागावं लागतं. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की पाहुण्यांना जर म्हटलं घरामध्ये थांब मग गप्पा मारा तर नाही, पण रस्त्यावरती अर्धा तास गप्पा मारतील.
आता आईकडं ना अक्काकडं जा.
अण्णा
माझं कसं बरं ती शरीर टोकन नाही आपण घेतला.
लई.
काही असो, पण माझे सासू सासरे ना खरंच खूप छान आहे. ते प्रत्येक गोष्ट हसल्यावारी नेतात आणि त्यांना आनंद पण होतो आमचा. तर त्या दिवशी काही शूट केलं नाही आणि आज आम्ही नाशिकला चाललो आहे. आता उद्याचा ब्लॉग तुम्हाला नाशिकमधून येईल. बाय.